15 दिवसाच्या उघडीपनंतर काल रात्री जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली. हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातही मुसळधार पाऊस झाल्याने Sahastrakund धबधबा प्रभावित झाला. नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्याच्या सीमेवर पैनगंगा नदीवर हा धबधबा आहे. मुसळधार पावसामुळे नदीला पाणी आल्याने धबधबा ओसंडून वाहतोय. पैनगंगा नदीचे पात्र या ठिकाणी 30 ते 50 फूट खोल असल्याने येथे धबधबा निर्माण होतो. नांदेड जिल्ह्यातील हे प्रमुख पर्यटन केंद्र आहे. 15 दिवसापासून पाऊस नसल्याने धबधबा कोरडा पडला होता. कालच्या मुसळधार पावसामुळे सहस्त्रकुंड धबधबा प्रवाहित झालाय. त्यामुळे पर्यटकांची गर्दी होणार आहे.